अ, सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
माझं नाव प्रशांत बेराड. मी इथला रहिवासी आहे. दर्यापूर रोडवर इथं माझं घर आहे आणि माझं दुकान आहे इथं. माझी उपजीविका या व्यवसायामुळेच चालते. आणि अकोटच्या विकासाबद्दल सांगायचं म्हटलं तर अकोटचा विकास हा महाभकास झालेला आहे.
अच्छा.
हे आपल्याला दिसती गोष्ट आहे. आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत हे कानाने गेलेले आहेत. आम्ही तिथं जाऊन जाऊन रडलो शेवटी की बा इथं नालीवर झाकण नाही आहे, भयानक वास येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्त्याची परिस्थिती पाहिलेली आहे. कित्येक लोक इथं पळतात. आम्हाला एकच काम असते, लोकांना उचलायचं आणि बाजूच्या दवाखान्यात न्यायचं. इथं आज लहान मुलांचं शिबिर होतं ते लसीकरणाचं, तिथं जाऊन पाहिलं तर धूळ आणि माती एवढी की मी म्हटलं हे आरोग्य केंद्र आहे की आरोग्य बिघडवण्याचं केंद्र आहे. इतकी वाईट परिस्थिती आली की डॉक्टरांना धड बसायला जागा नाही तिथं, एवढी माती धूळ इथं दिसते आहे. लोक इतके परेशान आहेत. आम्ही अर्ज दिला की यांना पण दिला, पी डब्ल्यू डीला की बाबा यांना काहीतरी करा, याच्यावर कमीत कमी पाणी टाका जोपर्यंत रस्ता होत नाही किंवा रस्ता लवकरात लवकर करा. तर त्यांनी आम्हाला उलट पत्र दिलं आहे की हे आमच्याकडे आता याचा अधिकार नाही आहे आणि याचं ऑफिस मेन अमरावतीला आहे. अमरावतीला जाऊन आम्ही त्या ठेकेदारांसोबत जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यासोबत संपर्क केला असता हे माहीत पडलं की त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर ठेवलेला आहे. म्हणजे हे एकच खीर वाटून वाटून खाण्याचा प्रयत्न चालू आहे आणि शेवटी नागरिकांच्या हातात जे आहे हे चमचाभर खीर येत आहे असंच समजा. आणि हे धूळ आणि माती आम्हाला गिफ्टमध्ये भेटत आहे.
बरोबर.
म्हणजे एकदाचा कोरोना परवडला, ते घरात राहून तरी माणूस सुखी होता, पण या कोरोनापेक्षा खराब परिस्थिती आमची लोकप्रतिनिधींनी करून ठेवलेली आहे. त्याबद्दल यांचा मनपूर्वक धन्यवाद हेच म्हणावं लागेल, कारण यांच्या कोणी ऐकायला तयार नाही. आम्ही अकोल्यापर्यंत गेलो, सर्वांना पत्र पाठवले, मेल केले, पण कुठलंही उत्तर येत नाही आणि काही याच्यात प्रतिक्रिया त्यांची नाही आहे.